नमस्कार, माझे नाव सायली रोहित केदार. स्त्रीवाद म्हणजे पुरुषांचा द्वेष नाही, तर समानतेचा हक्क आहे. हा विषय निवडल्यानंतर विचार आला की स्त्रियांविषयी बोलताना पुरुष द्वेष कुठून येतो आणि आज ही परिस्थिती का निर्माण झाली? जर मागे वळून पाहिले तर प्रश्न पडतो, वैदिक काळातील स्त्रिया काय करत होत्या? त्यांचं जीवनमान कसं होतं? या प्रश्नांची उत्तरं मिळवायचीच हा निर्धार केला. वैदिक काळातील स्त्रियांचे स्थान. प्राचीन काळातील स्त्रियांना समाजात महत्त्वाचे स्थान होते. त्या शिक्षण, धर्म आणि समाजकारणात सक्रिय होत्या. ऋग्वेदात गार्गी, मैत्रेयी, लोपामुद्रा यांसारख्या विदुषींचा उल्लेख आढळतो. त्या काळात स्त्रियांना वेद अध्ययन आणि स्वतंत्र निर्णय घेण्याचा अधिकार होता. त्यांना संपत्ती आणि शिक्षण मिळण्यासही मोकळीक होती. कालांतराने पितृसत्ताक समाजव्यवस्था बळकट झाली. त्यामुळे स्त्रियांच्या संपत्ती, शिक्षण आणि निर्णय क्षमतेवर निर्बंध आले. धार्मिक आणि सामाजिक नियम अधिक कठोर होणे. सुरुवातीला स्त्रियांना वेद अध्ययनाचा अधिकार होता, परंतु नंतरच्या स्मृतिग्रंथामध्ये म्हणजे जसं की मनुस्मृतीमध्ये स्त्रियांवरील निर्बंध वाढले. मनुस्मृतीत असे नमूद आहे की स्त्रियांना वडील, पती आणि पुत्र यांच्या अधीनच राहावे लागेल. त्यानंतर विवाह व्यवस्थेतील बदल. वैदिक काळात स्वयंवर आणि प्रेमविवाह प्रचलित होते. मात्र समाज अधिक स्थिर होत गेला तसे तसे कौटुंबिक नियंत्रण वाढत गेले आणि बालविवाह, कन्यादान, सतीप्रथा यांसारख्या प्रथा उदयास आल्या. स्त्रियांना शिक्षणापासून दूर ठेवलं जाऊ लागले आणि त्यांना केवळ गृहिणीच्या भूमिकेत मर्यादित ठेवण्यात आले. मध्ययुगीन भारतात परकीय आक्रमणांचा परिणाम. मुस्लिम आक्रमणानंतर म्हणजे सुमारे 10 ते 12व्या शतकात स्त्रियांच्या सुरक्षिततेसाठी पर्दा सिस्टम प्रथा लागू करण्यात आली. त्यामुळे स्त्रियांना बाहेर जाण्यावर बंधनं घालण्यात आली आणि सामाजिक सहभागावर मर्यादा आल्या. वैदिक काळात स्त्रियांना संपत्तीचा अधिकार होता. स्त्रीधन, याज्ञसेनी अधिकार इत्यादी. पण नंतरच्या काळात वारसा हक्क कमी होऊ लागला. शिक्षणाच्या कमतरतेमुळे आर्थिक स्वातंत्र्यही घटले. आता याचा परिणाम स्त्रियांच्या जीवनावरती फार खोलवर गेला. स्त्रियांवरील निर्बंध वाढल्याने समाजात लैंगिक असमानता वाढली. स्त्रिया शिक्षण, संपत्ती आणि सामाजिक सहभाग यांपासून वंचित राहू लागल्या. पुढे राजा राममोहन रॉय, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नांमुळे स्त्रियांना पुन्हा शिक्षण आणि हक्क मिळू लागले.
काळ बदलला, युग बदललं, त्याप्रमाणे आधुनिक स्त्री बदलाची प्रक्रिया सुद्धा बदलली. ह्या सगळ्या कारणामुळे स्त्रियांचे स्थान दुय्यम झाले. आजही अनेक ठिकाणी तसेच आहे. मात्र काळ बदलला तसे स्त्रियाही बदलल्या. आज स्त्रिया विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. संशोधन असू दे, खेळ असू दे, अभिनय असू दे, राजकारण असू दे, आज स्त्रिया सर्वच क्षेत्रात आघाडीवर आहे. पण जी स्त्री घरी राहून आपल्या मुलांचं संगोपन करते, जी कुटुंब संस्था चालवते, तिला मात्र योग्य ते महत्त्व, अधिकार, प्रतिष्ठा मिळत नाही. तिच्याकडून विविध अपेक्षा ठेवल्या जातात. करिअर, मूल आणि कुटुंब या तिघांचाही समतोल साधला तरच ती सर्वोत्कृष्ट मानली जाते. ही धारणा समाजात खोलवर रुजली गेली आहे. त्यामुळेच स्त्रिया कुठे ना कुठे कमी पडतात असं वाटू लागलं आहे. जेव्हा हे जग तिच्याकडून सतत घेत राहतंय आणि परत काहीही देत नाही, तेव्हा ही स्त्री स्वतःला प्रश्न विचारते. लग्न म्हणजे एक पवित्र बंधन आहे की तिच्या महत्वाकांक्षांचा गळा घोटणारी एक चौकट? जी स्त्री आपल्या अस्तित्वात शक्ती धारण करते ती अशा पुरुषाला कधीच स्वीकारणार नाही जो तिच्या दिव्यत्वापुढे नतमस्तक होत नाही. ती आपली ऊर्जा अशा व्यवस्थित खर्च करणार नाही जी तिला गप्प बसवते किंवा फक्त एका भूमिकेत मर्यादित ठेवते. म्हणूनच ती स्वतःला निवडते. ती आपल्या जीवनदायिनी शक्ती त्या जगाकडून मागे घेते आणि आता जग तिच्या अनुपस्थितीची जाणीव करत आहे. पुरुष विचार करत आहेत, ते स्वतःला इतके रिकामे का वाटतात? प्रेम इतकं पोकळ का वाटतंय? स्त्रिया आता स्वतःला बलिदान देण्यास तयार का नाहीत? कारण शक्ती तिथेच राहते जिथे तिचा सन्मान होतो. स्त्री कधीच सेवेसाठी निर्माण केली नव्हती. ती पूजनीय, संरक्षित आणि सन्मानित होण्यासाठी आहे. हा काळ उग्रचंडिकेचा आहे. जोपर्यंत, नीट ऐका, जोपर्यंत समाज खरे मिलन काय असते हे विसरत राहील तोपर्यंत स्त्रिया परतणार नाही. ही कटुता आहे, हा बंड नाही. ही नैसर्गिक समतोलाची पुनर्स्थापना आहे. ही ती सत्यता आहे जी माझ्या अंतःकरणात खूप काळ दगदगत होती आणि आज मी तिला बाहेर आणली आहे, जेणेकरून आपली शक्ती एकाच स्पंदनात झंकारेल. स्त्रीवाद ही एक समानतेची लढाई असून हा पुरुषद्वेष नाही आहे. कारण फक्त पुरुषांना दोष देऊन किंवा समाजाला दोष देऊन किंवा आपल्या जुन्या स्त्रियांना दोष देऊन ह्या गोष्टी सुधारणार नाहीयेत. सगळ्यांनी मिळून एक समन्वय साधून पाऊल पुढे टाकणं गरजेचं आहे.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे.
स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.